लग्नामध्ये बुंदी असते का? तर त्या लग्नानंतर मी जवळपास कुठल्या लग्नात अजूनही जेवलेलो नाहीये, जे लग्न मला इतकं लागलंय. कवितेचं नाव आहे बुंदी संपली. गरिबी होती, गरिबी होती, भूक होती, गरिबी होती, भूक होती, ढुंगणावरती फाटलेली खाकी चड्डी होती. गरिबी होती, भूक होती, ढुंगणावरती फाटलेली खाकी चड्डी होती. आणि आज शाळेत पाटलाच्या मुलीचं लग्न म्हणून शाळेला पण सुट्टी होती. गरिबी होती, भूक होती, ढुंगणावरती फाटलेली खाकी चड्डी होती आणि आज शाळेत पाटलाच्या मुलीचं लग्न म्हणून शाळेला पण सुट्टी होती. लग्नात भात होता, डाळ होती, भाजी होती, पुरी होती, बर्फी होती, बुंदी होती. लग्नात भात होता, डाळ होती, भाजी होती, पुरी होती, बर्फी होती, बुंदी होती. असं काही खायला तर काय, बघायलाही मिळत नाही म्हणून जीभ पण माझी पाण्याने ओली होती. मंडपाच्या बाहेर मला माझी मोठी बहीण दिसत होती. मंडपाच्या बाहेर मला माझी मोठी बहीण दिसत होती. तापलेल्या रेतीमध्ये विन विना तापलेल्या रेतीमध्ये बिना चपलाची उभी होती. मंडपाच्या बाहेर मला माझी मोठी बहीण दिसत होती. विस्कटलेले केस, फाटलेले कपडे, अनवाणी तापलेल्या वाळूत उभी होती. करणार तरी काय, दोन दिवसाची भूक म्हणून ती कुत्र्या कुत्र्यासारखी फरफटली जात होती. शेवटी मंडपाच्या बाहेर ती मला जिथं खरकटं टाकलं जात होतं तिथं घेऊन जेवायला बसली. मंडपाच्या बाहेर जिथं खरकटं टाकलं जात होतं तिथं ती मला जेवायला घेऊन बसली. सतरा जणांच्या विनवण्या केल्या तेव्हा कुठेतरी समोर पत्रावळी दिसत होती. खूप वेळ झाला पत्रावळीत काही आलंच नाही आणि मंडपात बसलेल्या पंक्तीवरच्या लोकांच्या पत्रावळीकडे माझं लक्ष काही गेलं नाही. तेव्हा कुठेतरी एका देवाला आमची दया आली आणि त्याने पत्रावळीमध्ये थोडासा भात आणि दोन पुऱ्या आणून दिल्या. मी बघितलं त्यात बुंदी कुठेच नव्हती. मी विचारलं, ताई बुंदी नाहीये का ग? तिने उघड्या हातांनी डोळ्यातले अश्रू पुसले आणि बोलली की बुंदी संपली. मी बाजूला पडलेल्या उकिरड्यावर बघितलं, कुत्री बुंदी खात होती. धन्यवाद.